आज या ठिकाणावरती आम्ही भीक मागो आंदोलन जाहीर केलं होतं. त्या निमित्ताने आज या ठिकाणावरती चारशे पंच्याण्णव रुपयाची रक्कम कोकणे साहेबांसाठी अ, जमा झालेली आहे. हे आंदोलन करत असताना आम्ही बावीस सप्टेंबर रोजी याच ठिकाणावरती धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे. कोकणे साहेबांचं निलंबन करण्यात यावं, इंदापूर तालुक्यामध्ये अवैध धंदे बंद करण्यात यावे व आमच्या गोरगरीब जनतेतला जी लूट चालू आहे ती थांबवण्यात यावी आणि तुमच्या जर उदरनिर्वाह त्यांच्या लोकांवरती चालणार असेल तर तुमची घरं चालवण्याचा जबाबदारी आमच्या बहुजन समाजाने आपल्या खांद्यावर घेतलेली आहे. आणि त्या निमित्ताने हे भीक मागून आज आम्ही या ठिकाणावरती चारशे पंच्याण्णव रुपये कोकणे साहेबांना मनी ऑर्डर माध्यमातून पाठवणार आहोत. त्याचप्रमाणे तहसीलदार साहेबांना याची माहिती आम्ही देणार आहोत. जर तहसीलदार साहेबांनी ही रक्कम स्वीकारली आणि साहेबांना जर त्यांनी पाठवली तर आम्हाला त्याचा आनंद वाटेल, परंतु जर त्यांनी नाही स्वीकारली तर ही आम्ही मनी ऑर्डर करून कोकणे साहेबांच्या पोस्टवरती पाठवून देऊ आणि त्यांचा उदरनिर्वाह या निमित्ताने चालन, त्यांचं सुखी परिवार होण्यासाठी हे सर्व बहुजन समाजाने आपल्याला घेतलेलं आहे. बंधूंना आम्हाला एवढंच या निमित्ताने सांगायचंय की इंदापूर तालुक्यामध्ये लूट करणारे आणि हप्तेखोर, त्याच्यामध्ये भागीदारी चालवून व्यवसाय करणारे हे सूर्यकांत कोकणे साहेब पी आय अत्यंत गलिच्छ आपल्याला अधिकारी भेटलेला आहे आणि ह्या अधिकाऱ्याची वरिष्ठ पातळीवरती दखल घेतली पाहिजे. जर ही भिकेची रक्कम आपल्याला कमी वाटली तर आम्ही पुन्हा आपल्यासाठी रोज अशाच प्रकारची भीक मागून पुन्हा पुन्हा पाठवत राहू. जोपर्यंत तुम्ही इंदापूर तालुक्यामध्ये कार्यरत आहात तोपर्यंत तुम्हाला पैसे कमी पडू न देण्याची जबाबदारी इथल्या बहुजन समाजाच्या सर्व लोकांनी घेतलेली आहे. म्हणून आम्ही या निमित्ताने साहेबांचा निषेध करतो की आपण आपल्या कार्यामध्ये सुधारणा केली पाहिजे. आमच्या बहुजन समाजाचा आवाज जो दाबण्याचा प्रयत्न आपण करताय, कोणता जातीवाद जो तुमच्या माध्यमातून चालू आहे तो तुम्ही थांबवला पाहिजे. आमचे होतकरू अधिकारी असतात, पदाधिकारी असतात, त्या लोकांना तुमच्याकडनं हीन वागणूक भेटते, खोटे गुन्हे दाखल केले जातात, पत्रकार बंधूंना धमकावलं जातं, वकील साहेबांसारख्या एक ज्येष्ठ आमच्या मार्गदर्शकांना तुम्ही खोटी केसमध्ये दाखल केलं गेलं, ही अत्यंत घृणास्पद काम आहे. म्हणून आम्ही या घटनेचा निषेध करतो. हे नेतृत्व आम्ही सर्वजण एकाही कुणी एक जण करत नाही, हे सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणावरती उपस्थित आहेत. हे याचं भाकीत आहे की इंदापूर तालुक्यातला अधिकारी हा भ्रष्ट आहे आणि त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. त्याला कुठल्याही प्रकारचा अभय भेटला कामा नये. आणि जर जो कोणी अभय देत असेल तर इथनं पुढे आम्ही कालही सांगितलं, आजही सांगतो, जर याच्यामध्ये न्याय भेटला नाही तर येणाऱ्या काळामध्ये इंदापूर तालुक्याचे भाग्यविधाते समजावणारे, कृषी मंत्री समजावणारे दत्तामामा भरणे यांच्या घराच्या समोर आम्ही आमरण उपोषण करू आणि नाही वेळ पडली तर त्याचप्रमाणे अजितदादाच्या बंगल्यावर सुद्धा आम्ही आंदोलन करू. याच ठिकाणी येथे सांगतो. जय भीम, जय भारत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.